सन्माननीय प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी जे वक्तव्य केलं ते कोल्हापूरच्या जनतेला आवडलेलंच नाही. कोल्हापूरच्या जनतेतून तीव्र भावना आता बाहेर पडू लागलेल्या आहेत. मी आता गावी गेल्यामुळे मला माहिती नव्हतं की कधी त्यांनी वक्तव्य केलं. मी आता माझ्या भाषणामध्ये बोललो की संजय मंडलिकांनी वक्तव्य दिवसा केलं की रात्री, याची खातरजमा करणं महत्त्वाचं आहे, कारण स्टेटमेंट वेगवेगळं असू शकतं आणि ते किती डिग्री सेंटिग्रेडला असताना त्यांनी वक्तव्य केलं, त्यांना इतिहास संशोधक कोणी केलं आणि यांचं सर्टिफिकेटची आम्हाला गरज आहे का? तर संजय मंडलिकांनी इतिहास संशोधक होण्याचा प्रयत्न करू नये. ही गादी आमच्या हिंदू धर्माचे 18 पगड जाती 12 बलुतेदारांचे मराठा साम्राज्याची अस्मिता आहे. अस्मितेला धक्का जर पोचवाल तर संजय मंडलिकांना कोल्हापूर जिल्ह्याची जनता जागा दाखवून देईल ही मला पूर्ण खात्री.